काही लोकांना सवय असते बघा, आपलं घर जळत का असना त्याला दुसऱ्याच्या उचापत्या करायच्या सवय लागलेली असते. किंवा आपल्या घरातील लाईट गेलेली असेल तर गपकन बाहेर जाऊन दुसऱ्याच्या घरात लाईट आहे का नाही तिथपर्यंत जाऊन लोक बघतात. म्हणजे आपलं काय होतंय काही देणं घेणं नाही, आपलं जळालं तर चालेल, आपल्या घरची लाईट सगळं ते ट्रान्सफॉर्मर मीटर ते फुटून गेलं चालेल, पण लोकांच्या घरात काय चाललंय, लोकांचं कसं चाललंय हे अजिबात काय लोकांना पाहवत नाही. होय मित्रांनो, आपल्याला आज याच एका विषयावरती बोलायचं आहे. एक महत्त्वाचा विषय आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटाची किंवा ठाकरेंची आज अग्निपरीक्षाच आहे. अशी मोठी अग्निपरीक्षा यातून जर ते वाचले तर ते वाचले म्हणजे त्यांचं राजकीय आयुष्य असेल किंवा काय गोष्टी असतील तर त्यांचं भविष्य हे चांगलं असणार आहे. पण यातून ते वाचतील किंवा यातून ते सुखरूप बाहेर पडतील शक्यता नव्वद टक्के फक्त आहे. नव्वद टक्के शक्यता आहे की ते बाहेर पडणार नाहीत आणि फक्त दहा टक्के शक्यता आहे ते यातून प्रयत्न करतील. आता हे दोन नेमकं ह्यांच्या अग्निपरीक्षा कोणत्या आहेत आणि दोन प्रकरणं कुठले आहेत बघा. ज्यावेळेस काकासोबत ठाकरे भाऊ बाहेर आले आणि एक निर्णय घेतला, ते काकावरती विश्वास ठेवून, बघा माणसानं विश्वास कुठे ठेवावा, विश्वास कोणावरती ठेवावा आणि विश्वास का ठेवावा हे सुद्धा कळायला चांगलं बघा, म्हणजे त्याला बुद्धी लागते म्हणता येईल आपलं. विश्वास ठेवायचा कुणावरती, त्यांनी विश्वास ठेवला काकावरती. जे काका आपला स्वतःचा पक्ष वाचवू शकले नाहीत त्यांच्यावरती विश्वास यांनी ठेवला. आणि जे पुढे महाराष्ट्रामध्ये घडून आलं, जे यांच्या आयुष्यामध्ये जे बॅकफुटला चालत गेले, म्हणजे पाठीमागे रिव्हर्स, एखादा जर निर्णय घेतलेला असला तर निर्णय आपण कसा चांगला घेतलाय हे दाखवून द्यायचं असेल तर तुम्हाला त्यांच्यापेक्षा काहीतरी चांगलं करावं लागतंय. मग त्यावेळेस लोकांना वाटते बाबा हा निर्णय यांनी योग्य घेतला, कारण त्यामध्ये यांची दुमसट हो काय दुसमट होत होती म्हणून त्यातनं ते बाहेर आले, हे चांगलं झालं. तेव्हा लोकांना पटतं ज्यावेळेस तुम्ही चांगलं मोठं यश घ्याल तेव्हा, तोपर्यंत लोकांना कळत नाही. बघा, ज्यावेळेस eknath shinde बाहेर आले होते त्यावेळेस लोकांनी पहिलं नावं ठेवले, पण त्यांनी प्रूफ करून दाखवलं जे त्यांना संधी मिळाली होती मुख्यमंत्री पदाची ती कशी योग्य होती आणि ज्याचं कसं त्यांनी सोनं केलं त्यांनी दाखवून दिलं आपल्या कामातून, आपल्या नेतृत्वातून, आणि ते महाराष्ट्रानं पाहिलं सुद्धा. आणि एक मुख्यमंत्री कसा कॉमन मॅन असतो किंवा कॉमन मॅन म्हणजेच एक मुख्यमंत्री असतो हे ज्या व्यक्तीनं प्रथमतः दाखवून दिलं महाराष्ट्राला ते म्हणजे एकनाथरावजी शिंदे.
यांनी हे दाखवून दिलं आणि त्यावेळेस त्यांनी प्रूफ करून दाखवलं की आम्ही त्यावेळी ठाकरेपासून दूर गेलो, ते त्यांच्या सोड त्याला सोडून आम्ही बाहेर आलो, तो निर्णय आमचा बरोबर होता, कारण त्यांनी ते यश ते पूर्ण त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट सिद्ध करून दाखवत नाही तोपर्यंत मित्रांनो तुमच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही. पण या ठिकाणी उद्धव भाऊने काय केलं, त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं तर नाहीच, पण ज्यावेळेस त्यांना सिद्ध करायची संधी मिळाली होती त्यावेळेस त्यांनी जे काही करायला नको होतं त्यांनी करून ठेवलं. म्हणजे आदित्य बाळांना वाचवण्यासाठी जे त्यांचे गैरकृत्य आहे, त्यांच्या ज्या कांड चालू आहेत करायचे, म्हणजे त्यामध्ये बघा त्यांच्यावरती दोन आरोप हे प्रामुख्याने झालेले आहेत. एक ड्रग्स पेडलिंगचा आणि दुसरं म्हणजे दुबईला जाऊन मुली विकायचं. हे मी बोलत नाही, एस एस आर वॉरियर्सनं हे पूर्ण सबूत त्यांनी आणलेले आहेत आणि ते सबूत कोर्टामध्ये तयार आहेत. आणि दिशा सालियनचे प्रकरण आहे त्यामध्ये कशा प्रकारे त्यांची फसवणूक झाली दिशा सालियनच्या वडिलांची, त्यामध्ये कुणाकुणाचे हात आहेत, पी एमचे रिपोर्ट कसे बदलले गेले किंवा ते चुकीचे देण्यात आले, पोलीस इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते कसं केलं होतं त्यावेळेस, आणि ज्यावेळेस डी जी पी गुप्ता बिहारचे सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये ते मुंबईला आले होते त्यावेळेस नेमकं घडलं होतं काय, टोटली जो काही रिपोर्ट्स आहे, जे काही अहवाल आहेत, हे अहवाल पूर्ण रिचेक करण्यासाठी म्हणा किंवा बघा एक वारंवार एक मुद्दा लावला होता की aditya thackeray तुम्ही नार्कोटिक्स करा, कारण नार्कोटिक्स तर ज्यावेळेस aditya thackeray त्यावेळेस पूर्ण गोष्टी बाहेर येतील, पण त्यावरती निर्णय कोर्ट सांगेल. पण जे सतीश सगळ्यांचे वडील आहेत त्यांनी सांगितलंय की आमच्याकडे आदित्य ठाकरेला फासावर नेण्यापुरते सबूत आहेत किंवा पुरावे आहेत. त्याचीच सुनावणी मित्रांनो आज आहे. आज कोर्टामध्ये दिशा सालियन प्रकरणाची केस रिओपन झाली, त्याची सुनावणी आज आहे. त्यावेळेचे क्लोजिंग रिपोर्ट असतील, पी एम रिपोर्ट असतील, ते सगळेच काय आहे ते कोर्टानं फटकारलंय आणि ते सगळ्यांची त्यांनी केस घेतलेली आहे आणि त्या केसची आज पहिली हेरिंग आहे. आणि त्या हेरिंगमध्ये सुद्धा आज असे भयानक खुलासे होणार आहेत. यातून कळून जाईल की ठाकरेंची पुढची दिशा, दशा, दुर्दशा ही कशी असणार. ही झाली पहिली अग्निपरीक्षा aditya thackeray, uddhav thackeray यांची. दोघांची का म्हणतोय, कारण त्यावेळेस मुख्यमंत्री तेच होते आणि तसे एफ I आरमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे उद्धव ठाकरेंचं, कारण त्यांनी सगळं हे काही मागून त्यांनी घडवून आणलं.
ठीक आहे, आता यांची सुनावणी आज आहे, यातून जे काही समोर येईल ते महाराष्ट्रासमोर असणारच आहे, तर आपण त्यावरती व्हिडिओ घेऊन येऊच. आता बघा, दुसरा जो मुद्दा आहे ते दुसरी अग्निपरीक्षा ठाकरेंची आहे, ते म्हणजे आज लोकसभेमध्ये waqf board जे waqf बिल आहे ते बिल बिलाची आज मित्रांनो सुना म्हणजे ती बिल आज मांडणार आहेत लोकसभेमध्ये. ते बिल आज आणायचं आहे, ते बिल आज मांडायचं आहे. त्यासाठी बघा काल दिल्लीमध्ये म्हणा काँग्रेसच्या खासदारांची बैठक होती, शिवसेनेच्या खासदारांची काल बैठक होती की आता waqf बिल येतंय त्याला सपोर्ट करायचा की त्याला विरोध कसा करायचा, हे प्रामुख्याने ह्या दोघांच्या बैठका झाल्या. पण या ठिकाणी उद्धव साहेबांना एक गोष्ट कळाली पाहिजे, कारण मागच्या वेळेस ज्या वेळेस विधान लोकसभेमध्ये या विषयावरती बोललं गेलं होतं त्यावेळेस शरद पवारांचे खासदार हे तटस्थ होते, त्यांनी कुठल्याही मध्ये इंटरफेअर केला नाही आणि ते निघून गेले. पण त्यावेळेस अरविंद सावंत यांनी त्यावेळेस त्यांनी सपोर्ट केला waqf बिलाला. आता waqf बिलामध्ये सुधारणा विधेयक जे येणार आहे ते विधेयक कसं आहे, जे आतापर्यंत ज्या प्रकारे जमिनी हडपल्या गेल्या त्यावरती म्हणजे जे काही ती वक्फ बिलाचा जो मसुदा होता तो पूर्णपणे जाचक होता. एखाद्या शेतावरती, एखाद्या प्रॉपर्टीवरती एखादा व्यक्ती जर करून खात असेल परंपरागत, त्यावरती कुणीतरी येतो, त्यावरती आपला मालकी हक्क दाखवतो, नोटीस देतो, नोटीसला रिप्लाय द्यायचा नाही, ते नेमकं पुढे केस करायची कुठं, केस करणार कुठं, हे पुढल्या गोष्टी काय होणार नव्हत्या. ते फक्त डायरेक्ट त्या जे जमीन आहे त्या जमीन घशामध्ये वक्फ बोर्डाची अशा अनेक मोठी संपत्ती ही त्यांच्याकडे जमा झाली आहे, ते पण इनलिगल आहे पूर्णपणे. आणि त्यावरती काहीतरी सुधारणा होणे, सुधारणा विधेयक जे आहे वक्फचं, त्याची आज त्या विधेयकाची जी मंजुरी आहे ती आज आणायची आहे लोकसभेमधून. आता याच्या विरोधामध्ये काँग्रेसकडनं कुठली अपेक्षा नाही, काँग्रेस तर पूर्ण याच्या सपोर्टमध्ये, कारण हे जे काय असे बिलं आहेत ते बिलं सगळे काँग्रेसने काढलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे काँग्रेस हे यांच्या पाठीमागं आहे. पण या ठिकाणी मुद्दा येतो तो म्हणजे उद्धव साहेबांचा. तर उद्धव ठाकरेंचे जे अरविंद सावंत पाठीमागे सपोर्टमध्ये उतरले होते, आज त्या रात्री काल त्यांच्यामध्ये चर्चा नेमकी काय झाली आणि नेमकं आज जो विधेयक मांडणार आहेत त्यामध्ये ठाकरे गटाचा स-, म्हणजे सपोर्ट आहे किंवा सपोर्ट नाही, ठाकरे गट वक्फच्या सोबतीला आहे की विरोधामध्ये आहे, हा एक मोठा इथं मुद्दा आहे. कारण ठाकरेवरती जो शिक्का बसलाय हिंदुत्वाशी गद्दारीचा, तो शिक्का पुसून काढायचा ही एक महत्वाचा चान्स त्यांना आलाय. पण या ठिकाणी ते न पुसता परत ते काँग्रेसच्या वाटेला गेले किंवा सोबतीला गेले तर जे का उरला सुरला काय मतदार आहे, उरला सुरला काय कोर वोटर आहे, ते वोटर परत शिंदेकडे जाण्याची शक्यता दाट आहे.
कारण एक चान्स आला तो आहे ठाकरेंना waqf board ला सपोर्ट करणं आणि दुसरी अग्निपरीक्षा आहे ते म्हणजे दिशा सालियन यांची. आता दिशा सालियनच्या मध्ये बघा, महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे, दोन्हीकडे एक पर्सन कॉमन आहे, ते म्हणजे अमित शहा. कारण त्या बिलामध्ये इन्व्हॉल्वमेंट हे अमित शहाचंच आहे आणि जे काही केस आहेत त्यामध्येही इन्व्हॉल्वमेंट हे अमित शहाचं आहे. ते कसं बघा, कारण दिल्लीला अमित शहाला भेटण्यासाठी सतीश सलियन हे गेले होते. का गेले होते? कारण जे काही सबूत आहेत, जे काही पेन ड्राईव्ह आलेले आहेत हातामध्ये, की त्या पेन ड्राईव्हमध्ये दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांनी सगळे काय ते पुरावे जमा केले होते. आणि ते त्यावेळेस काय झालं, दिशा सालियन aditya thackerayची गँग जी आहे आणि ते त्यांच्याविषयी जे काही माहिती त्याच्याकडे होती ती माहिती त्यामध्ये स्टोअर करून त्यांनी सांगितली राजपूतांना आणि त्यांनी त्यांची मैत्रीण तिला सांगितली, रिया चक्रवर्तीला. आणि रिया चक्रवर्ती ही आदित्यची मैत्रीण जाऊन तिला तिकडे सांगितलं आणि त्यामधून सगळं काय हे थरार नाट्य असं घडून आलं. आणि आता एस एस आर वॉरियर्सनं पण खूप काही सबूत आणलेत आणि हे सर्व सबूत घेऊन दिशा सालियनचे वडील सतीश सलियन हे अमित शहाच्या भेटीला गेले होते. ज्या ठिकाणी अमित शहाची एंट्री होते त्या ठिकाणी जाळ आणि धूर एकदाच होतो. कारण काय, गुजरातचा अहमद शाह अब्दाली हे कोण बोललो होतं हे महाराष्ट्राला माहितीच आहे आणि ते अजून हे व्हिडिओ आहेत. आणि एक जर विचार केला, हे एक मोठं असं प्रकरण आहे, ते प्रकरण आता हायलाईट होते, त्यामध्ये अमित शहा हे नक्की त्यांच्या मदतीला धावून येतील अशी त्यांची आशा आहे. पण जे काही सबूत पाहिजे, ते काही प्रूफ पाहिजे, ते प्रूफ सर्व काही ओझांनी, ओझा म्हणजे ते सर यांच्या वडिलांचे वकील त्यांनी सगळे जवळ केलेले आहेत, जमा केलेले आहेत. त्यामुळं आता सगळ्यात दोन महत्त्वाच्या ज्या अग्निपरीक्षा आहेत त्या ठाकरेंचे आजच आहेत. आजच उद्धव ठाकरेंचं, aditya thackerayचं जे भवितव्य आहे, जे भविष्य आहे, ते भविष्यही आजच ठरणार आहे. राजकीय असेल किंवा न्यायालयीन असेल, ह्या दोन्हीही गोष्टी, ह्या दोन्हीही महत्त्वाच्या घडामोडी आहेत, ती घडामोडी आज होत आहेत. आता याच्या माध्यमातून नेमकं कोर्टामध्ये निर्णय काय येईल, त्यामध्ये पुढली हेअरिंग होईल किंवा आता ह्या हेअरिंगमध्ये आजच्या नेमकं प्रकरण कुठपर्यंत जाईल हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दिल्लीमध्ये लोकसभेला जे वक्फ बिल येतंय ते बिलामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची भूमिका काय आहे हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या दोन्हीही गोष्टी आजच आहेत दोन तारखेला एप्रिलच्या, कारण एप्रिल फुल झालं, आता दोन तारखेला दोन जागी त्यांना ह्या चाचण्या द्याव्या लागतील आणि त्यातूनच आता समजेल की महाराष्ट्राचं, उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचं नेमकं भविष्य काय आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.